ए पाते, अरे चल ना जरा, ड्रेसिंग करायचं हाताचं, जाऊन येऊ जरा, चल.
चल की, लगेच जायचंय. अरे चल की.
ए अरे पत्या, ऐक की, मी जरा आवरला नाहीये, तेवढी भाजी घेऊन येतो का?
अरे आणतो की, तुला कधी नाही बोललो का यार? एवढं काय त्याच्यात, आणून देतो मी, जा. अहो दादा, तुम्ही का टेन्शन घेताय? तुम्ही घरी आराम करा, तुमचं काम होऊन जाईल. अहो मी आहे ना.
तुझा परिपाठ.
ए चला जरा कॉफी बिफी पिऊन येऊ, एवढाच जरा मूड फ्रेश.
चला चला चला.
चला.
भारावला सारा गोदावरी काठ.
एक काम कर, तुला असंही चालत यायची सवय आहे. ये चौकात आहे आम्ही.
भारावला सारा.
आहे आम्ही चौकात, ये लवकर.
एवढ्यात एक गोष्ट तर शिकलो मी की हद्दीच्या बाहेर जाऊन नाती निभवली की लोक आपली रद्दी समजायला लागतात.
वाट एकटी उन्हाची, नाही सावली कुणाची, अंगारही.